काय करतोय दादा?
असे ठेव.
सायकल धुतो दोबर
थांब थांब, तुझ्या हातात वर घेऊन.
लागा लागा दसऱ्याचं सायकल धुतोय काय हो? चल लवकर धु, आपल्याला त्याला हार घालायचा सायकलीला, तुझ्या सायकलीला हलगा हार घालायचा आहे. हा धु, हा
थांब थांब, पेंटेवर घेऊ दे पोरा.
चांगली धु, असं खास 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 चांगली धु. हम्म हा? तुझं काय रे? हा धु, हा धु.
तुला चांगली इकडे इकडे धुवा बघ इकडे हे
हा इकडे टायरावर पाणी मार, इथं टायरावर इथं हे धु चांगला टायर, नुसतं होतो नको पाणी, धु चांगलं. थांब, हा धु हाताने धु, गाडी गाडी धु, सायकल
चोळ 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 आता चोळ चोळ.
चोळ, सायकल चोळ, हा चोळ चोळ.
हा चोळा चोळा चोळा.
इकडनं मार, इकडनं पाणी मार, थांब.
वर घ्या वर.
हा धर मार.
हा, बस का त्याला, बस का हो? ए, एवढा बस का?
हा बस, बघ केवढा बांधलाय,
एवढा.
एवढा बांधलाय.
हा.
हा बस बस,
बारीक बारीक करायचं बारीक. आधी मोठा करत जरा.
हा बस, ओके. ये इकडं आता, बस झालं. घे सायकल धर. हा ह्यानी पुस टावेलने, टावेलने पुस गाडी. चल पुस, चांगली पुस. हा ओके, चल इकडे गाडी घेऊन ये इकडे. चल ते ठेव आता, ते ठेव, ते ठेव. हां चल घे, घे गाडी तुझी. इथं लाव, इथं इथं खाली लावायची आपली, इथं चल हो इथं लावायची.
उन्हाला तिथं हार घालायचा.
हा ओके, तर आपली गाडी लावली का नाही, इथं लावायची अशी. हा हार घेऊन ये जा, ऐकंड हार घेऊन ये जा, आण लवकर,
जरा जरा जावा
दे लवकर हार त्याला. चला
आणि जा.
धर.
जर हाल घाल इथं इथं बांधा अशी गाठण इथं. हां, गाठण मार. येते का तुला गाठण? ओके, बघू, दाखव. आता झाली काय? बघ बघ, तुझ्या गाडीला लावला का नाही हार मस्त पैकी? हम्म? हम्म, चल चल, राहू दे आता. हळद कुकू लावायची त्याला सर. हा, झालं आता. खेळा आता सायकल, खेळा आता सायकल. हा, पायंडल मारायचं का तुला? हा हा, मार बर पायंडल, मार मार. नाही मार मार, तसं मार. हम्म, राहू दे मग. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.